देवगड तालुक्यात कृषी विभागामार्फत शेतकऱ्यांना शेतीसाठी उपयुक्त असलेल्या खतांचे वाटप करण्यात आले. यात काही शेतकऱ्यांना याचा लाभ मिळाला असून उर्वरित शेतकऱ्यांना या खतांचा तुटवडा भासत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या शेतीची कामं मोठ्या प्रमाणात रखडली जात आहेत. प्रसंगी खाजगी विक्रेते अधिक दराने या खतांची विक्री करत असून शेतकऱ्यांना आर्थिक संकटाला सामोरं जावं लागतंय. यासाठी शेतकऱ्यांना उपयुक्त असलेली खते लवकरात लवकर उपलब्ध करून देण्यात यावीत, अन्यथा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा ठाकरे युवासेना जिल्हा प्रमुख सुशांत नाईक यांनी दिलाय.
कृषी विभागात खतांचा तुटवडा आहे म्हणून आम्ही तहसीलदार देवगड RJ Pawar यांची आज भेट घेतलेली आहे. आमच्या शिष्टमंडळामध्ये आमचे तालुका प्रमुख जोगल साहेब असतील, जयेश नर असतील, नारकर असतील, हर्षा ठाकूर मॅडम असतील आणि सर्वच पदाधिकारी उपस्थित आहेत. आणि खरं म्हणजे शेतकऱ्यांच्या विषयीचे हा जो खताचा तुटवडा आहे, म्हणजे भात शेती ही आता जवळजवळ झालेली आहे. आंब्याचा सीझन आहे, येत्या येत्या काळात जो आंब्याचा खताचा सीझन आहे तो पण आता आलेला आहे. आणि अशा असताना सुद्धा कृषी विभागाने जो सुफला असेल, VAP असेल आणि अनेक खतं असतील, ही ह्यांचा तुटवडा या ठिकाणी झालेला आहे. आणि ह्या तुटवड्याचा आढावा कृषी विभागाने घेतला आहे का आणि ती खतं कधी उपलब्ध होतील, हा आम्ही प्रश्न या ठिकाणी मांडलेला आहे. येत्या 8 दिवसात जर ही खतं उपलब्ध नाही झाली तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आपल्या स्टाईलने या पुढच्या 8 दिवसात आंदोलन छेडल्याशिवाय राहणार नाही. कारण 8 दिवसानंतर जर खत मिळालं शेतकऱ्यांना तर त्याचा काही उपयोग राहणार नाही. त्यामुळे ह्या संदर्भातल्या बैठका घेणं खरं म्हणजे पालकमंत्री नितेश राणे यांची जबाबदारी होती. मे महिन्यातच ही बैठक घेऊन सिंधुदुर्गामध्ये खतांचा, कारण मागच्या वर्षी पण आम्ही हा प्रश्न उपस्थित केला होता की बोगस खतं विकली जातात आणि त्यामुळे खतांचा तुटवडा जो आहे तो आर्टिफिशियल केला जातो आणि मुद्दामून खाजगी विक्रेत्यांना याला संधी दिली जाते. त्यामुळे ह्याचा आढावा पालकमंत्र्यांनी घेणं खूप गरजेचा होता आणि तो आढावा न घेतल्यामुळे आज हा तुटवडा झालेला आहे. फक्त ठेकेदारीसाठी म्हणजे रस्ते ठेकेदार आहेत त्यांचे आढावे, PWDचे आढावे घेतले जातात, पण शेतकऱ्यांचे जो तुटवडा आहे खताचा त्याच्यासाठी आढावे कुठच्याही घेतले जात नाहीत. त्यामुळे फक्त हे पालकमंत्री रस्त्याचे ठेकेदारांसाठीच उरले आहेत का, हा खरा म्हणजे प्रश्न इकडे या ठिकाणी निर्माण होतो आहे. त्यामुळे येत्या काळात जर हा तुटवडा भरून निघाला नाही असं आम्ही कृषी अधिकाऱ्यांना पण सांगितलेलं आहे. आज कृषी अधिकारी सुद्धा या दालनामध्ये उपस्थित होते, त्यांचे अधिकारी उपस्थित होते, तहसीलदारांना सुद्धा आम्ही निवेदन दिलेलं आहे. ही खतं जर उपलब्ध झाली नाहीत तर येत्या काळात उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना मोठं आंदोलन छेडल्याशिवाय राहणार नाही. खरं म्हणजे हा जो तुटवडा आहे तो पूर्णपणे खाजगी विक्रेत्यांसाठी केला जातो. खाजगी विक्रेते ह्याच्यामुळे शेतकऱ्यांच्या हातात भरपूर नुकसान होतं. खाजगी विक्रेत्यांकडनं त्यांना चढ्या भावाने हे खत घ्यावं लागतं. ते दुप्पट तिप्पट चौपट दराने ते खत विक्री केलं जातं आणि ते पण खत बोगस आहे, म्हणजे बोगस या पद्धतीने पण विकलं जातं. त्यामुळे ह्याच्यावरती शेतकऱ्यांवरती खूप मोठा अन्याय या ठिकाणी होतो आहे. तो अन्याय होता कामा नये याच्यासाठी सर्वांनी काळजी घेणं गरजेचं आहे.